तर आता आम्ही आलेलो आहे ऑफिसमध्ये आणि आम्ही इथनं लोकेशनला जाणार. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर इकडे सुरू आहे, असं काही करायचं म्हटलं का असं होतं. तर मी इकडे अंदण ठेवलेलं आहे आणि ताट गरम होत होते म्हणून. तर काल मी बोलली होती की पिठाचे धापोडे बनवत आहे आणि तेच मी इथे उकळायला म्हणजे उकडायला पाणी ठेवलेलं आहे छानपैकी मस्त. यावर झाकण ठेवलेलं होतं मी काढलं आता आणि त्याला छान उकळी येऊ देणार. आणि इकडे आपलं पीठ बिलकुल परफेक्ट बनून रेडी आहे. दोन दिवस झाले होते मी टाकून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये
हे काय आहे?
तीळ आणि जिरं टाकलेलं आहे.
तिखट पण टाकावं लागते.
हम्म.
अशी नाही डबल डबल टाकशील ब्लॉगच्या ह्याच्यात.
असं काही नाही होत
आंबट आंबट कोण वास होऊन राहिला किती.
ते.
अच्छा, ते फर्मेंटेड झालं वाटते. इकडे धापोडे टाकणं चालू आहे आणि आता मी पण चालू करणार धापोडे टाकायला. तोपर्यंत एन्जॉय कर रोल.
तर बघू शकता हे असे टाकलेले आहे मी. फाटणार नाही ना गौरव? फाटणार नाही ना? मी पहिल्यांदा आई नसताना धापोडे बनवून पाहिले आहे, कारण आई गावाला असलो की आईच बनवायची. असे छोटे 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 टाकलेले आहे.
तर गाईज, आता वीक ऑफ होता आज, मला माहिती नाही आणि मी घेऊन बसलो होतो लॅपटॉप. सो डिसाईड केलं मग लॉग इन, जस्ट लॉग इनच करणार होतो मी, पण मग वीक ऑफ होता तर
हे खात नाही का तू?
काही नाही, नंतर त्याला थंड आहे आणि थंड चांगलं नाही वाटत ते.
कशाला फ्रीजमध्ये ठेवलं मग?
तर आम्ही थोडं बाहेर जाऊ, कारण की ना खूप वेळ झाला. मी किती दिवसापासून, किती दिवस झाले का पण बाहेर नाही गेलो
लास्ट टाइम आपण डॉक्टरकडे गेलो.
लास्ट. हां, डॉक्टरकडे त्यापासून बाहेर गेलो नाही.
तर आता मस्तपैकी तयार झालो आहे आणि आज आहे दोन तीन फ्लॅट जे बघण्यासारखे आहेत, तर बघून येतो म्हटलं. आणि आज हाफ डे आहे, तर सॉरी हाफ डे म्हणते, सुट्टी आहे गौरवला. सो रोटेशनल असते त्याची सुट्टी, संडेला नाही राहत. तर त्याचमुळे मग म्हटलं चला जाऊन या. आणि मी घातला आहे शर्ट, कारण बाहेर ऊन खूप आहे आणि स्लीव्ज छोट्या असतात टी शर्टच्या, त्यामुळे हात पूर्ण टॅनिंग होतात, खूप जास्त टॅनिंग येतं आणि मग टॅनिंग जात नाही लवकर. ऊन तर माहिती आहे नागपूरमध्ये किती राहते, तर त्यामुळे जरा प्रोटेक्शन काळजी केलेली बरं, कारण एकदाचं टॅनिंग सगळं काही जातं पण टॅनिंग नाही जात लवकर स्किनवरचं. सो म्हणून मग तर बघू शकता तुम्ही साडेबारा एक वाजून राहिलेला आहे आणि इकडे साहेब आमचे शॉर्ट एडिट करून देत आहे. मी शॉर्ट अपलोड करून जाणार, कारण कसं असतं ना, जे टाईमवर ज्या टाईमवर जे काम करायचं ते काम करून जावं लागतं, म्हणजे उशीर नाही होणार. आणि तिकडून आल्या यायला उशीरही झाला तरी माझे शॉर्ट अपलोड होऊन जाईल. तर एक मी सकाळी केला, मी पर डेला तीन शॉर्ट अपलोड करते चॅनलवर. आणि नसेल बघितलं तर जा आणि बघा. आणि जर का कोणी नवीन हा ब्लॉग बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, सोबतच शेअर करा, लाईक करा, सपोर्ट करा आणि खूप सारं प्रेम द्या. तर आज पण शॉर्ट अपलोड केलेला आहे, डेली शॉर्ट अपलोड करते मी. तर म्हणून म्हटलं एक शॉर्ट अपलोड करून देते आता आणि बाहेर जाते. मग बाहेर गेलं की किती वेळ लागतो आहे माहिती नाही, कारण मला असं वाटतं दुपार पण होईल. तर या तर आम्ही मग मॉलमध्ये जर तिकडनंच गेलो तर संध्याकाळ पण होऊ शकते रूमवर यायला, हो ना.
A few moments later.
Vrindavan construction
तर आता आम्ही आलेलो आहे ऑफिसमध्ये आणि आम्ही इथनं लोकेशनला जाणार.
One eternity later.
So finally आता पोहोचलो आहे आणि नाश्ता करता करता ना डोसा घेतला होता, पण मग मी म्हटलं घरी जाऊन नाश्ता करणार. सो म्हणून गौरव स्लीपर वगैरे तिकडे सरकून ठेव ना. बापरे उघडं कर, किती गरम. धापोळे टाकले होते ते पण नाही काढलं, तर ते काढून घेते. इथे काकूनी सांडगे ठेवले त्यांचे. गौरव विटा उचलून घे त्यावरच्या. मी कपडे वगैरे चेंज करते गाईज आणि मग बोलते, कारण आता कामं व्हायचे माझे आणि कामं झाल्यावरच मी आता ब्लॉग कंटिन्यू करणार. आणि बाहेर पण जास्त घेतला नाही मी, कारण खूप ऊन होती, माझे केस पण निघाले सगळे. हो ठेव, मी त्यावर पाणी टाकून काढून घेईल. बघू आता काय होतं तर.
A few moments later.
तर आता वाजले साडेआठ आणि कामं वगैरे केले, आल्यावर थकल्यासारखं वाटतं. उन्हामध्ये फिरलो, पूर्ण ऊन अंगावरनं गेली आणि कसं तरी वाटू राहिलं आहे. आणि वरच्यावर खूप गरम वाफा मारून राहिला आहे फॅनच्या रूममध्ये. कूलर लावला आहे होता आतापर्यंत, आता बंद केला कारण रील वगैरे शूट करत असलं की खूप कूलरचा आवाज येतो. आणि फॅन पण बंद होता, पण फॅन लावल्यामुळे असं थंडी वाटू राहिली आहे, माहीत नाही का बरं, असं वाफा मारत आहे गरम आणि त्याच्यामुळे अंगाला अशी शहारी होऊन राहिली. तुला नाही वाटतंय असं उन्हात फिरलो ना असं झाव लागल्यासारखं वाटतंय ना?
तर असं वेगळंच वाटून राहिलं आणि साडेआठ वाजले बसलो होतो. तर गौरव बोलतो की जास्त भूक नाही, येताना थोडा नाश्ता केला होता आणि डोसा आणला होता सोबत, तर खाल्ला नाही अजूनपर्यंत, तसंच आहे. तर बघते आता थोडा कुकर लावून देते आणि एक डोसा आहे, तर ॲडजस्ट होऊन जाईल दोघांचं पण, कारण जास्त भूक नाही आहे, थोडंच भूक असल्यामुळे आता स्वयंपाक बनवायची काही आवश्यकता वाटत नाही जास्त. तर कुकर लावून देते थोडा, भात बनवून घेते आणि मग वेळच आहे जेवण करायला, ऑलमोस्ट नऊ वाजेपर्यंत जेवण होऊन जाईल. तिकडनं आल्यानंतर दहा पोळे काढले, जे की वाळत टाकलेले होते सकाळी, तर ते पाणी वगैरे शिंपडून ते काढावं लागतं पूर्ण, तर ते काढले. त्याच्यानंतर झाडू वगैरे लावला आणि नळ आले, दिवेबत्ती वगैरे झाली आणि थोड्या रील शूट केल्या, रील अपलोड केली. शॉर्ट अपलोड नव्हता केला आज मी यूट्यूबला. पर डेला तीन शॉर्ट तरी ॲटलिस्ट टाकते, बट आज ना एक पण नाही टाकलेला होता, तर म्हटलं चला एक तरी टाकते. त्यामुळे मग आल्याबरोबर रील अपलोड केली आणि आता गौरव तेच एडिटिंग करत आहे, shorts च एडिटिंग सुरू आहे. आणि उद्या परत गौरवचं ऑफिस राहणार, वेळ मिळणार नाही, तर थोडेफार shorts आधीच एडिटिंग वगैरे करून ठेवते म्हटलं, म्हणजे जेणेकरून उद्याचं टेन्शन राहणार नाही माझ्या मागे.
A few moments later.
आता वाजले दहा आणि आतापर्यंत आम्ही रील्स अपलोड करतो तो इतकं भयंकर वाटून राहिलं माहित नाही गौरव थोड्या वेळ आधी काय करत होता. हे बघा, गौरव रील शूट करत होता आणि मी तिकडे भात बनवत होती, तर आता गौरव तिकडे तांदूळ टाकत असं रील शूट करत होतो. दहा वाजले आणि भूक, आता भूक लागली आम्हाला, तर आम्ही टाकलाय भात. खूप कमी होईल ना, छटाकभर तर तांदूळ घेतला.
बरं मग टाक थोडेसे.
नाईटी घातली मी कारण खूप गरम होऊन राहिलं होतं. आणि या कुकरची एवढी बेकार बिमारी आहे, तिकडे असलं ना की शिटी वर करायसाठी इकडे यावं लागतं. एवढा भयंकर विचित्र कुकर आहे, नौटंकी पिसाळते माणूस या कुकर पायी, फेकावं वाटते त्या कुकरला. आणि एक तर गरम एवढं होऊन राहिलं आहे की डेंजर गरम होतं रूममध्ये, म्हणजे सांगू नाही शकत एवढं भयंकर होऊन राहिलं आहे. अरे बापरे, डेंजर डेंजर, लवकर हो.
तसंच.
पाण्याचा ग्लास वगैरे घेऊन ये तू तोपर्यंत. चला तर मी आता माझं जेवणाचं घेऊन येते सगळं इकडे रूममध्ये, कारण आम्ही तसं पण इकडेच जेवण करतो, कारण तिकडे खूप गरम होते किचनमध्ये. पाण्याचा घेऊन ये आणि अरे बापरे गौरव, टीव्ही टीव्ही इथे बसली तर किती धूळ दिसत आहे टीव्हीवर, बापरे पूर्ण हात उमटेल एवढं बाय.
हम्म.
तू टीव्ही पण नाही क्लीन केली आणि फ्रीज पण क्लीन नाही केला, माहितीये केवढ्यात.
गरम. तर मग अशी डोसा आणला होता आम्ही आणि तो डोसा काही आम्ही खाल्ला नाही. तर मग अशाच इकडे बघ,
त्यात घेते त्याच्यात घेते का?
चांगलं.
तसं काही नाही.
माझं काय फुटलं
आ सत्तर नाही, असं नाही, तूच घासायला.
असं नाही, बुडी लागला मस्त झन्ना. आता तर तीन शिट्ट्यामध्ये त्यांनी माहिती पाणी बाहेर फेकलं पूर्ण आणि
तरी छान आहे.
आराम आहे कुकर. म्हटलं ना सायलेंट किलर. तुला विरोलला लावून ना आपण जेवण जास्त जास्त घेतला तर मोबाईल.
हा,
हा
मस्त आहे.
काय मग.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।